मीन रास. मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात अत्यंत सूक्ष्म आणि खोलवर परिणाम करणारे ग्रहयोग निर्माण होणार असून सर्व ग्रहयोगाचा सामूहिक प्रभाव तुमची मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक क्षेत्रात मोठे परिवर्तन घडवणार आहे. कारण गुरु तुमच्या भावविश्वाला प्रकाश देणार असून चंद्र तुमच्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न करणार आहे. केतू जुन्या अडथळ्यांना मोडीत काढेल व नवीन मार्गाच्या दिशेने तुम्हाला घेऊन जाईल. या आठवड्यात एक अनामिक अंतर्गत प्रकाश तुमच्या मनात नवीन जागा निर्माण करेल. तुम्हाला भविष्यातील योग्य दिशा अधिक स्पष्टपणे दिसू लागेल, कारण ह्या काळात तुमचे अंतर्ज्ञान अत्यंत तीक्ष्ण होईल आणि तुमच्या मनात येणारा प्रत्येक संकेत हा एक प्रकारचा दिव्य संदेशासारखा असेल, ज्याचा आदर करणे तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. जीवनातील काही संवेदनशील विषय तुमच्यासमोर येतील आणि तुम्ही त्यांना भावनिक परिपक्वतेने हाताळाल, कारण मीन राशीच्या स्वभावानुसार तुम्ही भावनिक, दयाळू आणि अत्यंत समजूतदार आहात. परंतु ह्या आठवड्यात तुमचा हा समजूतदारपणा आणखीन मजबूत होणार आहे. तुमच्या निर्णयाची खोली इतरांना आश्चर्यचकित करून जाईल. या आठवड्यात तुमची कल्पनाशक्तीचे सामर्थ्य वाढेल आणि तुम्हाला नवीन कल्पना, नवीन दृष्टिकोन आणि नवीन दृष्टी मिळेल, ज्यामुळे तुम्ही कामातही उत्तम प्रगती साध्य करू शकाल. कार्यक्षेत्रात तुमच्या सूक्ष्म निरीक्षण शक्तीमुळे तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लवकर लक्षात येतील आणि त्या आधीच ओळखून योग्य वेळी योग्य कृती केल्यामुळे तुम्हाला वरिष्ठांचे समर्थन मिळेल. तुमच्या कौशल्याला योग्य ओळख मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर ह्या आठवड्यात तुम्हाला एखाद्या मोठ्या प्रकल्पाची जबाबदारी मिळू शकते, कारण तुमचे शांत मन, संवेदनशील आणि बुद्धिमान दृष्टिकोन लोकांना अत्यंत विश्वसनीय वाटणार आहे. नोकरी बदलाचा विचार करत असाल तर हा काळ अत्यंत शुभ आहे. योग्य संपर्काद्वारे तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात, कारण ग्रह तुमच्या करिअर क्षेत्रात सकारात्मकता वाढवणारे आहेत. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा असून तुम्हाला नवीन लोक भेटतील, नवीन कराराची चर्चा होईल आणि काही जणांसाठी नवीन शाखा, नवीन क्षेत्रात विस्तार करण्याच्या नवीन संधी मिळतील. पण शुक्रकेतूच्या प्रभावामुळे कागदपत्र नीट वाचणे, नीट तपासणे आवश्यक आहे, कारण दुर्लक्ष केल्यास तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकते. आर्थिक स्थिती या आठवड्यात स्थिर राहील आणि काही ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीने सुधारेल, कारण पूर्वी अडकलेली रक्कम ह्या आठवड्यात हातात येण्याची शक्यता आहे. एखाद्या गुंतवणुकीतून अनपेक्षित लाभ देखील या आठवड्यात होऊ शकतो. खर्चात थोडी वाढ दिसेल, परंतु ती आवश्यक आणि उपयोगी गोष्टींबद्दल असेल, त्यामुळे चिंता करण्याची कुठलीही कारण नाही. घरगुती वातावरण शांतता, सौहार्द आणि परस्पर प्रेम वाढवणारे ठरणार असून भावनिक संवेदनशीलता घरातील लोकांसाठी आधार ठरेल. तुमची उपस्थिती त्यांना सुरक्षिततेची भावना देऊन जाईल. कुटुंबात एखादी चर्चा होईल ज्यात तुमचे मत अत्यंत महत्त्वाचे ठरेल आणि तुम्ही अतिशय संतुलित निर्णय द्याल.
पतीपत्नींमध्ये पूर्वीचे तणाव कमी होतील आणि एकमेकांना वेळ देण्यामुळे नात्यात ऊब आणि विश्वास पुन्हा निर्माण होईल. प्रेमसंबंधात तुमच्या भावना खोलवर रुजतील आणि तुम्ही आपल्या जोडीदाराशी आध्यात्मिक स्तरावर जोडले जाल, कारण तुमच्या नात्यातील प्रामाणिकपणा आणि आत्मिक ऊर्जा वाढणार आहे. अविवाहितांसाठी एखादी आकर्षक व्यक्ती भेटण्याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. हे नाते पुढे जाऊन गंभीर स्वरूप धारण करू शकते, परंतु गती वाढण्याऐवजी संयम पाळणे गरजेचे आहे. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना भावनिक थकवा ह्या आठवड्यात जाणवू शकतो व मानसिक ऊर्जेचा योग्य वापर केल्यास आवश्यक असा चंद्राचा प्रभाव या आठवड्यात तुमच्या मनाला एक उत्तम आल्हाद देईल. श्वसनक्रिया आणि शांत बसण्याचा वेळ स्वतःसाठी राखून ठेवणे अत्यंत उपयुक्त ठरेल. पचनाशी संबंधित त्रास, थकवा, झोपेची अनियमितता आणि स्नायूताण या गोष्टींकडे अजिबात मीन राशीच्या जातकांनी दुर्लक्ष करू नये. गरज भासल्यास वैद्यकीय सल्ला घ्या. ह्या आठवड्यात एखाद्या छोट्या प्रवासाचा योग येऊ शकतो, जो आत्मिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल आणि तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. आध्यात्मिकदृष्ट्या आठवडा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला काही सूक्ष्म संकेत मिळणार आहेत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील पुढील पाऊल निश्चित करू शकाल आणि या संकेताचा आदर केल्यास तुमच्या जीवनात आश्चर्यकारक सकारात्मक बदल होऊ शकतात. ध्यान करताना पाण्याच्या तरंगाकडे किंवा दीपज्योतीकडे एकटक बघणे तुम्हाला अत्यंत फलदायक ठरेल, कारण त्यामुळे मनात शांती येईल आणि अडकलेल्या भावनांना मुक्तता मिळेल. ग्रहस्थितीनुसार हा काळ मीन राशीच्या जातकांना तुम्हाला स्वतःची ओळख अधिक खोलवर समजून घेण्याची क्षमता देतो आणि तुम्हाला काय गमवायचे, काय सोडायचे आणि काय स्वीकारायचे हे स्पष्टपणे दाखवून देईल. या आठवड्यात तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील आणि जीवन अधिक सुरळीत वाटेल, कारण तुमची आध्यात्मिक ऊर्जा या आठवड्यात वाढणार आहे आणि तीच ऊर्जा तुमच्या जीवनाचा प्रत्येक क्षेत्रात तुमच्यामध्ये संतुलन निर्माण करेल. तुम्ही तुमच्या भावनांचा आदर करून वागाल व ह्या आठवड्यात तुम्हाला कोणतीही गोष्ट साध्य करणे कठीण राहणार नाही, कारण तुमचे मनोबल आणि आंतरिक शक्ती दोन्ही प्रचंड वाढलेले असेल. तुमच्या आवाजात आत्मविश्वास दिसेल, तुमच्या शब्दांना वजन येईल आणि तुमच्या संकल्पाला आणि तुमच्या सल्ल्याला लोक महत्त्व देणार आहेत. हा काळ तुम्हाला भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरांवर प्रगतीपथाकडे नेणारा ठरेल आणि जीवनाला एका नव्या दृष्टिकोनातून तुम्हाला पाहायला शिकवेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे पांढरा, ShubhaAnk आहे 7, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे 1 व 6 व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, पांढऱ्या कमळासमोर संध्याकाळी शांत बसून 108 वेळा ओम नारायणाय नमः या मंत्राचा जप करा. या मंत्रामुळे मनातील अस्थिरता दूर होईल, भावनिक परिपक्वता येईल आणि मार्गातील अदृश्य अडथळे दूर होऊन जीवनात स्थिरता येईल आणि शांती देखील मिळेल.